नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रब्बी हंगामातलं महत्त्वाचं पीक गहू. गव्हाच्या वाढीसाठी, चांगल्या गुणवत्तेसाठी आणि वाढीव उत्पादनासाठी त्याच्या खत आणि पाणी व्यवस्थापनावर लक्ष देणं जास्त गरजेचं असतं. शेतकरी गव्हाच्या लागवडीचं योग्य नियोजन करून गव्हाचं उत्पादन वाढवू शकतात. बागायती गव्हाचं खत, सूक्ष्म अन्नद्रव्यांचं आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात बागायती गव्हाचं खत व्यवस्थापन कसं करायचं ते. गव्हासाठी माती परीक्षणानुसार रासायनिक खतांचा वापर करावा. माती परीक्षण केलेलं नसल्यास व्हिडिओत शिफारस केलेल्या खत मात्रेनुसार खतं द्यावीत. सेंद्रिय खतांमध्ये प्रति हेक्टरी 10 टन शेणखत वापरावं. पेरणी करताना बियाणं वर आणि खत खाली पेरावं. गव्हाला खत देताना त्याच्या पेरणीवरून खत मात्रेमध्ये बदल होतो, त्यामुळे सुरुवातीला वेळेवर पेरणी केलेल्या बागायती गव्हाचं खत व्यवस्थापन समजून घेऊया. पेरणीच्या वेळी 3 पर्यायांनी शेतकरी खत देऊ शकतात. पहिल्या पर्यायात सरळ खत जसं युरिया 50 किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट 150 अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 28 किलो प्रति एकरी द्यावं किंवा मिश्र खतांचा दुसरा पर्याय शेतकरी अवलंबू शकतात. यामध्ये 24 24 0 0 हे खत 100 किलो किंवा 20 20 0 0 हे खत 120 किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 28 किलो प्रति एकर द्यावं. तर तिसऱ्या पर्यायात मिश्र खत 18 18 10 हे खत 150 किलो प्रति एकर पेरणीवेळी द्यावं. या तिन्ही पर्यायांपैकी कोणत्याही एका पद्धतीने पेरणीवेळी खत दिल्यानंतर युरिया खत द्यावं. पेरणीनंतर 3 आठवड्यांनी खुरपणी झाल्यावर पहिल्या पाण्याच्या वेळी 50 किलो युरिया द्यावा. यानंतर पाहूयात उशिरा पेरणी केलेल्या बागायती गव्हासाठीचं खत व्यवस्थापन. बागायत गव्हाच्या उशिरा पेरणीवेळी खत देतानाही 3 प्रकारे देता येतात. पहिल्या प्रकारात 35 किलो युरिया अधिक 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 28 किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकरी द्यावं किंवा मिश्र खतांचा वापर करावा. यात 16 16 16 हे खत 100 किलो किंवा 15 15 15 हे खत 100 किलो किंवा 19 19 19 हे खत 85 किलो वापरावं. यापैकी कोणत्याही प्रकारे पेरणीवेळी खत दिल्यानंतर 3 आठवड्यांनी पिकाला पुन्हा हेक्टरी 35 किलो युरिया द्यावा. आता समजून घेऊयात सूक्ष्म अन्नद्रव्यांचं नियोजन कसं करायचं ते. जास्तीची कमतरता असलेल्या जमिनीत हेक्टरी 20 किलो झिंक सल्फेट शेणखतात 1 आठवडा मुरून 1:10 प्रमाणात द्यावं. तर फुटवे धरण्याच्या अवस्थेत आणि फुलोरा अवस्थेत झिंक EDTA 0.2% प्रमाणात म्हणजेच 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर लोहाची कमतरता असलेल्या जमिनीत हेक्टरी 20 किलो फेरस सल्फेट म्हणजेच हिराकस आठवडाभर शेणखतात मुरून 1:10 प्रमाणात द्यावं आणि नंतर फुटवे धरण्याच्या अवस्थेत आणि फुलोरा अवस्थेत लोह EDTA 0.2% प्रमाणात म्हणजेच 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. बागायती गव्हाचं उत्पादन वाढवण्यासाठी पेरणीनंतर 55 ते 70 दिवसानंतर पिकावर 200 ग्रॅम 19 19 19 या विद्राव्य खताची 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. गहू पिकासाठी जीवामृताचा वापर करावा. जीवामृतामुळे जमिनीचा पोत सुधारतो, सूक्ष्मजीवांची संख्या वाढते, पिकांची वाढ सुधारते आणि उत्पादन वाढवते. पेरणीनंतर साधारणतः 40 ते 45 आणि 60 ते 65 दिवसांनी जीवामृताची आळवणी करावी किंवा तुषार किंवा ठिबक सिंचनाद्वारे करावी. आता येऊया पाणी व्यवस्थापनाकडे. गव्हासाठी पहिलं आणि शेवटचं पाणी पाट्यानं द्यावं. बाकीच्या पाण्याच्या पाळ्या देण्यासाठी तुषार सिंचनाचा वापर करावा असा सल्ला गहू संशोधनातील तज्ज्ञ देतात. गव्हाची पेरणी शेत ओलं करून वापसा आल्यानंतर करावी. मध्यम ते भारी जमिनीत 4 ते 5 वेळा पाणी द्यावं. गहू पिकाच्या 5 संवेदनशील अवस्था असतात. पहिली मुकुटमुळे फुटण्याची अवस्था म्हणजेच 18 ते 20 दिवसांनी पहिलं पाणी द्यावं. दुसरी आहे कांडी धरण्याची अवस्था म्हणजेच 45 ते 50 दिवसांनी पाणी द्यावं. तिसरं पाणी फुलोरा अवस्थेत म्हणजेच पेरणीनंतर 60 ते 65 दिवसांनी द्यावं. चौथं पाणी दाण्यात दुधाळ किंवा चीक अवस्थेत म्हणजेच 80 ते 85 दिवसांनी द्यावं. तर पाचवं पाणी दाणे भरण्याच्या अवस्थेत म्हणजेच 90 ते 100 दिवसांनी द्यावं. आता पाण्याचा पुरवठा ज्या ठिकाणी पुरेसा नसतो त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं ते. अपुरा पाणी पुरवठा असलेल्या ठिकाणी पाणी किती वेळेस देण्याची सोय आहे यावर पाण्याचं नियोजन करावं. जर फक्त एकदाच पाणी देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर 40 ते 42 दिवसांनी पाणी द्यावं. 2 वेळेस पाणी देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर 20 ते 22 दिवसांनी पहिलं पाणी द्यावं आणि 40 ते 42 दिवसांनी दुसरं पाणी द्यावं. जर पाणी देण्याची सोय 3 वेळेस होणार असेल तर पिकाला पेरणीनंतर 20 ते 22 दिवसांनी पहिलं पाणी द्यावं, 40 ते 42 दिवसांनी दुसरं आणि 60 ते 65 दिवसांनी तिसरं पाणी द्यावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही गव्हाच्या कोणत्या वाणाची लागवड करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.